स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. नमस्कार दादा, बोला. सीसीवरून खाली या, कमेंट करा. लाईव्हला लाईक डन करत चला. Thank you so much लाईव्हला like केल्याबद्दल. बोला, बोलत चला. सीसीवरून खाली या दादा. नमस्कार तुम्हाला. क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. बोला, बोलत चला, कमेंट येऊ द्या. बोला, बोलत चला दादा. सीसीवरून खाली या, कमेंट करा. कमेंट येत नाही. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. किरण साबळे, हाय हाय किरण दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. बोलत चला, सीसीवरून खाली या. नमस्कार नमस्कार, बोला. ज्ञानेश्वर स्वामी, हॅलो हॅलो. काय करताय? काय नाही, काम चालू आहे.
काय काम चालू आहे? भुईमुगाच्या शेंगा धुवून खायला आणलेत ज्ञानेश्वर दादा. बोला, लाईव्हला लाईक करत चला. सीसीवरून खाली या, कमेंट करा. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. किरण दादा, ज्ञानेश्वर दादा, स्वागत आहे तुमचं दोघांचं लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, लाईक नाही केलं आहे कोणी. कॅमेरा समोर करा. समोर करायचं आहे का? एक मिनटं. अरे बाबा, बोला. बोला, बोलत चला. सीसीवरून खाली या. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. नमस्कार नमस्कार सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. दिनेश दादा हाय म्हणतायत. हाय दिनेश दादा, नमस्कार तुम्हाला पण. क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. लाईक होऊ द्या आपल्या, लाईक वाढत चालू द्या. लाईक करा पटपट. सीसीवरून खाली या, कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. कोणी कोणी सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा पटपट. बोला बोला, बोलत चला. Mister best, hello hello mister best, बोला. नमस्कार निलेश दादा, मी लाईक केले तुझ्यासाठी. Thank you so much Nilesh दादा, मनापासून धन्यवाद. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान लाईक करा, छान छान कमेंट करा, <laughs> लाईव्हला लाईक करा. बोला, बोलत चला सर्वांनी. सोनू लगडे बोला. सोनू दादा, सोनू दादा बोला. स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चला, ओके, बाय. कोणाची कमेंट येत नाही, बोलण्यात काय अर्थ नाही. बाय बाय सर्वांना. नंतर बोलू संध्याकाळी 8 वाजता. होईल बॉलिवूडवरून. हो का? <laughs> बरं बरं mister best, thank you so much. Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय सर्वांना, संध्याकाळी 8 वाजता भेटू लाईव्हमध्ये. Bye, thank you so much.